नमस्कार. आज आपण केस गळण्याच्या समस्येवर आणि अम, आपल्यासमोर जी माहिती आहे त्यातल्या आयुर्वेदिक उपायांवर थोडं सविस्तर बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
या माहितीतून असं दिसते की केस गळण्याची कारणं बरीच वेगवेगळी आहेत आणि उपाय अर्थातच त्या कारणांवर अवलंबून असतो.
अगदी बरोबर.
तर या चर्चेतून आपल्याला हेच करायचं आहे की यातले महत्त्वाचे मुद्दे सोप्या भाषेत समजून घ्यायचे आहेत. सुरुवात करूया कारणांपासून.
हो, चालेल.
आपल्या स्रोतांमध्ये काय काय कारणं दिली आहेत? मला वाटतं पोषण मूल्यांची कमतरता?
हो, जसं की लोह कमी असणं किंवा व्हिटॅमिन डी, हे खूप कॉमन आहे.
बरोबर. आणि हॉर्मोन्स बदल, म्हणजे थायरॉइड किंवा पीसीओएस सारखं काही.
हो, ते सुद्धा. स्त्रियांमध्ये पीसीओएसमुळे केस गळणं दिसतं. मग ताणतणाव तर आहेच.
आणि आनुवंशिकता पण एक भाग आहे, नाही का?
हो, नक्कीच. काही वेळा ते कुटुंबातच असतं.
बरं, मग आहाराबद्दल काय सांगितले आहे या माहितीत? मला आठवत आहे की प्रथिनं म्हणजे अ, अंडी, मासे, डाळी यांचा उल्लेख आहे.
हो, प्रथिनं केसांसाठी खूप गरजेची आहेत.
आणि लोह म्हणजे पालक वगैरे, आणि व्हिटॅमिन सी, संत्री, लिंबू.
अगदी. व्हिटॅमिन सी मुळे काय होतं, लोहाचं शोषण चांगलं होतं शरीरात.
अच्छा. आणि ओमेगा थ्रीसाठी अक्रोड, जवस.
हो, ते पण केसांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. पण आयुर्वेदात याकडे थोडं वेगळ्या दृष्टीनं पाहिलं जातं, माहितीये का?
स-
आयुर्वेदामध्ये बरं का, केस गळतीचा संबंध अनेकदा पित्त दोषाच्या असंतुलनाशी जोडला जातो.
पित्तदोष म्हणजे?
पित्त म्हणजे शरीरातली उष्णता आणि आपला चयापचय म्हणजे मेटाबॉलिझम याच्याशी संबंधित एक तत्व आहे.
ओके.
जेव्हा शरीरात उष्णता वाढते, म्हणजे खूप ताण घेतला किंवा अतिमसालेदार तेलकट खाल्लं की पित्तदोष वाढतो.
आणि त्याचा परिणाम केसांवर होतो?
बरोबर, असं या माहितीत म्हटलं आहे. केसांची मुळं, ज्याला आयुर्वेद केश धातू म्हणतं, म्हणजे केसांना पोषण देणारा घटक, ती कमकुवत होतात.
हं. हं. अच्छा, म्हणजे उष्णतेमुळे मुळं कमजोर होतात.
हो, असं मानलं जातं. त्यामुळे आयुर्वेदिक उपायांमध्ये पित्त शांत करणं, टाळूचं पोषण करणं आणि महत्वाचं म्हणजे पचन सुधारणं यावर भर दिला जातो.
पचन, त्याचा काय संबंध?
कसं आहे ना, पचन चांगलं असेल तरच आपण जे खातो त्यातले पोषक घटक शरीराला मिळतात आणि ते केसांपर्यंत पोचतात.
समजलं. मग यासाठी उपाय काय आहेत? काही पोटातून घ्यायचे आणि काही बाहेरून लावायचे, असं काही?
अगदी. अंतर्गत उपायांमध्ये आवळ्याचा उल्लेख हमखास असतो.
हो, आवळा, व्हिटॅमिन सी तर आहेच त्यात.
हो, पण आयुर्वेद म्हणतं की तो पित्त पण शांत करतो आणि केसांची मुळं मजबूत करतो. भृंगराज म्हणून एक वनस्पती आहे.
ऐकलंय मी, त्याला केशराज म्हणजे केसांचा राजा म्हणतात असं काहीतरी.
अगदी. तो केसांच्या वाढीला मदत करतो असं मानतात.
आणि त्रिफळा चूर्ण, जे आवळा, हिरडा आणि बेहडा यांचं मिश्रण आहे, ते पचनासाठी उत्तम.
म्हणजे पचन सुधारलं की आपोआप केसांचं पोषण चांगलं होणार.
बरोबर.
आणि बाहेरून लावायचे उपाय कोणते? तेल मसाज वगैरे?
हो, भृंगराज तेल किंवा ब्राह्मी तेल यांनी टाळूला हलक्या हाताने मसाज करणं, ज्याला अभ्यंग म्हणतात, आठवड्यातून दोनदा करायला सांगतात.
अच्छा.
आणखी एक सोपा उपाय म्हणजे आपलं नेहमीचं नारळ तेल, त्यात कढीपत्त्याची पानं टाकून ते उकळवायचं. थंड झाल्यावर त्याने मसाज करायचा.
कढीपत्ता, इंटरेस्टिंग.
हो, आणि आवळा पावडर किंवा मेथीच्या दाण्यांची पेस्ट भिजवून त्याचा हेअर पॅक म्हणूनही वापर करता येतो.
पण हे झालं उपाय. जीवनशैलीबद्दल पण काही असेल ना? म्हणजे फक्त तेल लावून कसं चालेल?
बरोबर आहे, जीवनशैलीत बदल महत्वाचे आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ताण कमी करणं. त्यासाठी योग, ध्यानधारणा.
हो, ते तर गरजेचंच आहे आजकाल.
आणि केसांसाठी सौम्य शॅम्पू वापरायचा, शक्यतो नैसर्गिक. केमिकल ट्रीटमेंट टाळायच्या.
म्हणजे स्ट्रेटनिंग, कलरिंग वगैरे कमी करायचा.
हो, आणि आयुर्वेद दिनचर्येला महत्त्व देतं, म्हणजे रोजच्या सवयी. शिकेकाई, रिठा यांनी केस धुण्याचा सल्ला दिला जातो.
पारंपरिक पद्धती आहेत या.
हो, आणि आहारात पण बदल सांगतात. पित्त वाढवणारे पदार्थ टाळायचे, म्हणजे खूप उष्ण, मसालेदार, तेलकट खाणं कमी करायचं.
आणि त्याऐवजी?
थंड गुणधर्माचे पदार्थ, काकडी, टरबूज, नारळ पाणी हे आहारात समाविष्ट करायचे.
आणि प्राणायाम वगैरे पण आहे का?
हो, प्राणायाम ताण कमी करायला मदत करतो. विशेषतः शीतली प्राणायाम, जो शरीराला थंडावा देतो, आणि अनुलोम विलोम.
म्हणजे एकूणच काय की या माहितीनुसार केस गळतीची मूळ कारणं समजून घ्यायची आणि मग त्यानुसार आहार, जीवनशैली आणि योग्य आयुर्वेदिक उपाय या सगळ्याचा एकत्रित विचार करायचा.
हो.
फक्त वरवरचे उपचार नाही.
अगदी बरोबर. आयुर्वेदाचा मूळ दृष्टिकोन हा संतुलन साधणं आहे, म्हणजे पित्तदोष नियंत्रणात आणणं आणि पोषण देणं. पचन सुधारणा हा त्याचाच एक महत्वाचा भाग आहे.
म्हणजे एक होलिस्टिक अप्रोच आहे हा.
नक्कीच. जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
याचा केसांवर किती खोलवर परिणाम होतो यावर आपण खरंच विचार करायला हवा.